शिवसेनेच्या वतीनं पैठण येथे मंगळवारी नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या नोकरी महोत्सवामध्ये राज्यभरातून आलेल्या एक हजार नऊशे बेरोजगारांना पंच्याऐंशी कंपनींमध्ये मुलाखतीद्वारे थेट नोकरीची संधी प्राप्त झाली आहे. तर चार हजार आठशे बेरोजगारांना यावेळी जॉब कार्ड वाटप करण्यात आले. ज्यांना जॉब कार्ड मिळाले अशा बेरोजगारांना नोकरीची हमी यावेळी आयोजकांनी दिली आहे. पैठण शहर आणि तालुका शिवसेना तसेच विलास बापू भुमरे प्रतिष्ठान यांच्या वतीनं या नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवामध्ये जवळपास पाच हजारांहून अधिक बेरोजगारांनी हजेरी लावली होती. या महोत्सवातून पहिल्याच प्रयत्नात एक हजार नऊशे बेरोजगार तरुण तरुणींना नोकरी मिळाली आहे. ज्या बेरोजगारांनी नोंदणी केली त्यांना नोकरी देण्यासाठी वर्षभर पाठपुरावा केला जाणार आहे, असे आश्वासन विलास भुमरे यांनी यावेळी दिलं. ज्या कंपनीमध्ये जागा उपलब्ध आहे अशा कंपनीमध्ये मुलाखतीला जाण्यासाठी मोबाईलद्वारे संदेश पाठवून कळवण्यात येणार आहे. या महोत्सवाचं उद्घाटन खासदार संदीपान भुमरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नोकरी महोत्सवामध्ये खासदार संदीपान भुमरे, विलास भुमरे आणि कंपन्यांच्या अधिकाऱ्यांच्या हस्ते नोंदणी केलेल्या बेरोजगारांना जॉब कार्डचं वाटप करण्यात आलं. यावेळी नंदलाल काळे, दादा बारे, सोमनाथ परदेशी, राजू गायकवाड, तुषार पाटील, संतोष सव्वासे, अक्षय जायभाय, पुष्पा गव्हाणे, ज्योती पठाडे, भूषण कावसणकर, संभाजी सव्वाशे यांच्यासह अनेकांची प्रमुख उपस्थिती होती. विजय सुते यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तर प्राध्यापक संतोष गव्हाणे, शहादेव लोहारे, किशोर चौधरी, राजू मानधणे, बाळासाहेब माने, संजय कस्तुरे, अमोल जाधव यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. Gautam Bankar, M C N news, Paithan.
मला वाटतं आज चार पाचशे चार पाचशेपेक्षा जास्त आज आपण कंपन्यामध्ये ऑफर लेटर देण्याचं काम आज आपण केलं. मला वाटतं हा भव्य नोकरी मेळावा, हा महोत्सव हा पहिल्यांदाच पैठणला इतका भव्य मेळावा होऊ राहिला आणि याच्यामध्ये पंच्याहत्तर कंपन्यांनी आज स्वतः सहभाग घेतलेला आहे. स्वतः कंपन्याचे दोन दोन प्रतिनिधी आलेले आणि नियुक्ती ही जाग्यावर त्यांच्या शिक्षणाप्रमाणे सॅलरी मला वाटतं तेरा हजारापासून हां?